नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, मग ते छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. इथे भरपूर इंग्रजीचा सराव तुम्हाला करायला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. त्याचप्रमाणे लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रांना, प्रियजनांना पण या चॅनलचा लाभ घेऊन इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्य. लास्ट व्हिडिओजपासून आपण काय केलेलं आहे, चालू केलेली आहे. आज आपण भाग दुसरा बघणार आहोत. पहिलं वाक्य बघूया. तो मला लाथ मारत आहे. तो मला लाथ मारत आहे. वाक्य ना, He is kicking me. He is kicking me. आता ती मला लाथ मारत आहे असेल तर she is kicking with me येणार. लक्षात घ्या, जसं तुमचं हे बदलतं म्हणजे कर्ता सब्जेक्ट बदलतो, त्या सर्वनाम बदलतं, त्याप्रमाणे ते चेंजेस होत असतात, ते लक्षात ठेवा, ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा. एक समस्या आहे. एक समस्या आहे. वाक्य ना, There is a problem. There is a problem. तिसरं वाक्य, हे मला आश्चर्यचकित करत नाही. हे मला आश्चर्यचकित करत नाही. वाक्य ना, It doesn't surprise me. It doesn't surprise me. It doesn't surprise me. हे साधं वाक्य आहे, आपल्या साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, त्याच्यामुळे डज यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा. ते संदर्भावर अवलंबून आहे. ते संदर्भावर अवलंबून आहे. वाक्य ना, It depends on the context. It depends on the context. Depends, depends म्हणजे अवलंबून, लक्षात घ्या. आणि संदर्भावर म्हणून कॉन्टेक्स्ट असं लिहिलेलं आहे. संदर्भ की ते अंडरलाईन केले, हे कलराईज केलेले आहे, कारण महत्त्वाचा शब्द आहे, लक्षात राहावा म्हणून. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, मी खूप जाड आहे. मी खूप जाड आहे. वाक्य ना, I am so fat. I am so fat. त्याच्यानंतर सहावं वाक्य, मी त्याला गोळ्या घालणार आहे. मी त्याला गोळ्या घालणार आहे. वाक्य ना, I am gonna shoot him. I am gonna shoot him.
लक्षात घ्या, गोना, गोना म्हणजे घालणार आहे, म्हणजे गोईंगचाच आहे तो. I am going to असं आहे, पण ते मॉडर्नमध्ये गोना होतं म्हणून ते I am gonna shot him असं आलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, मी फक्त म्हणत आहे. मी फक्त म्हणत आहे. वाक्य ना, I am just saying. I am just saying. इथे पण कर्ता चेंज झाला की वाक्य चेंज होतं. कर्ता चेंज होतो त्याप्रमाणे आपण ते सर्वनाम, जे काय सर्वनाम असेल, सब्जेक्ट कर्ता असेल तो चेंज करायचा. आणि त्याचप्रमाणे ते फक्त कर्ता चेंज करून होणार नाही, तर त्याप्रमाणे सहाय्यकारी क्रियापद पण चेंज होतं. लक्षात घ्या, I am आहे इथे, पण ज्यावेळी तुम्ही वी करणार, यू करणार, त्यावेळी काय होणार तर चेंज होणार. वी आर होणार, यू आर होणार. त्याच्यानंतर he is, she is, it is आणि they are असं आहे ते. त्याच्यामुळे ते चेंज होतं, हे लक्षात घ्या. ते हा वाक्य कुठल्या काळात आहे? म्हणत आहे चालू वर्तमान काळ, म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअसचं आहे. हे तुम्हाला लक्षात येईलच. मागील व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला टेन्सेसमध्ये आम्ही डिटेल्समध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तिथे तुम्हाला हे मिळेल. त्याच्यानंतर आठवं वाक्य बघू. कदाचित त्यामुळेच त्यांच्या निर्णयावर परिणाम झाला. कदाचित त्यामुळेच त्यांच्या निर्णयावर परिणाम झाला. वाक्यांना that was probably what influenced their decision. That was probably what influenced their decision. Influenced म्हणजे परिणाम झाला, प्रॉबेबली म्हणजे कदाचित त्याच्यामुळे, असं हे वाक्य आहे. झाला, झाला म्हणजे भूतकाळ आहे म्हणून इथे वॉज आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य आहे, हे मी सांगितले असते. हे मी सांगितले असते. वाक्य ना, this is what I would have said. This is what I would have said. त्याच्यानंतर दहावं वाक्य, हा एक शब्द आहे ज्यासाठी मला पर्याय शोधायचा आहे. हा एक शब्द आहे ज्यासाठी मला पर्याय शोधायचा आहे. वाक्य आहे ना, it's a words I would like to find a substitute for. It's a words I would like to find a substitute for. लक्षात घ्या, पर्याय, पर्यायसाठी तुम्ही म्हणाल ऑप्शन आहे, ऑप्शन हा शब्द, पण इथे सबस्टिट्यूट एका शब्दासाठी पर्यायी शब्द म्हणून इथे काय आलेलं आहे? सबस्टिट्यूट. हा सबस्टिट्यूट तुम्ही शब्द ऐकला असाल, सबस्टिट्यूट प्लेयर म्हणून असतो, माहीत असेल, राखीव खेळाडू म्हणून असतं ते. त्यावेळी सबस्टिट्यूट होता. ज्यावेळी एखादा खेळाडू इंजुर्ड होतो, काय होतो किंवा काही त्याला दुसऱ्या त्याला बाहेर पाठवायचं असेल तर त्याच्या जागी सबस्टिट्यूट प्लेयर येतो. अशा अर्थाने हा सबस्टिट्यूट आलेला आहे, म्हणून पर्याय शोधायचा आहे. आणि इथे काय येतं, तो सबस्टिट्यूट वर्ड्स म्हणजे पर्यायी शब्द म्हणून हा आलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या, ऑप्शन अनादर शब्द होतो, त्याच्यात रिलेटेड शब्द आहे, पण इथे सुटेबल कुठला आहे तर सबस्टिट्यूट आहे. नेक्स्ट बघू 11वा, माझा स्वार्थी होण्याचा हेतू नव्हता. माझा स्वार्थी होण्याचा हेतू नव्हता.
ते वाक्य बघा, I don't intend to be selfish. I don't intend to be selfish. इथे इंटेंट, इंटेंट म्हणजे हेतू, हेतूसाठी इंटेंट आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 12वं, तुमचे किंवा तुझे किती जवळचे मित्र आहेत? तुमचे किंवा तुझे किती जवळचे मित्र आहेत? वाक्य ना, How many close friends do you have? How many close friends do you have? त्याच्यानंतर 13वं वाक्य, इथे how many आलेलं आहे. लक्षात घ्या, how many countable uncountable झालेलं आहे ते इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये. How many म्हणजे जे आपण मोजतो, गणनीय असतात ते. अगणनीय म्हणजे how much म्हणजे जे आपल्याला मोजता येत नाही ते. हे लक्षात घ्या, काउंटेबल अनकाउंटेबल असे आहेत ते. काउंटेबल म्हणजे मोजता येण्याजोगे आणि अनकाउंटेबल म्हणजे न मोजता येण्याजोगे. त्याच्यानंतर 13वं वाक्य, मला वाटते असभ्य नसणे चांगले आहे. मला वाटते असभ्य नसणे चांगले आहे. वाक्य येणार, I think it is best not to be impolite. I think it is best not to be impolite. असभ्यसाठी इम्पोलाईट वापरलेलं आहे. आणि ह्या वाक्याकडे तुम्ही जर बारकाईने लक्ष दिलं तर तुम्हाला लक्षात येईल की इथे तुम्ही म्हणत असाल की I think it is not, it is not का वापरलं नाही? It is not best, it is not best वापरलं तर चांगले नाही म्हणून येणार होतं. त्याच्यामुळे काय केलेलं आहे तर बेस्ट वापरलेलं आहे, त्याच्यानंतर नॉट वापरलेलं आहे. म्हणजे not to be polite, not to be polite म्हणजे असभ्य नसणे अशा अर्थाने तो नॉट तिकडे आलेला आहे. त्याची जागा बघा नॉटची कुठे आहे ती. म्हणून I think it is best not to be impolite, हे लक्ष द्या. त्याच्यानंतर 14वं वाक्य, एखादी व्यक्ती नेहमी वेळ शोधू शकते. एखादी व्यक्ती नेहमी वेळ शोधू शकते. वाक्य ना, One can always find time. One can always find time. त्याच्यानंतर 15वं वाक्य, जेव्हा मी जागा झालो तेव्हा मी दुःखी होतो. जेव्हा मी जागा झालो तेव्हा मी दुःखी होतो. म्हणजे जेव्हा मला जाग आली तेव्हा काय होतो, मी दुःखी होतो. वाक्य येणार, When I woke up. When I woke up, when म्हणजे जेव्हा आपण जागा झालो तेव्हा I was sad. I was sad म्हणजे मी दुःखी होतो असं वाक्य आहे. When I woke up I was sad. त्याच्यानंतर 16वं वाक्य, मला वाटते तुम्हाला नवीन गोष्ट शिकायला आवडेल. मला वाटते तुम्हाला नवीन गोष्ट शिकायला आवडेल. वाक्य ना, I thought you like to learn new things. आवडेल आहे, लक्षात घ्या. थिंक येणार, थिंक म्हणजे वाटते, वाटते म्हणून थिंकचा भूतकाळ झालेला आहे थिंकचा भूतकाळ झालेला आहे, थॉट झालेला आहे. त्याचप्रमाणे आवडेल, आवडेल म्हणून लाईकचं लाईक्ड झालेलं आहे. हे लक्षात घ्या, काय काय चेंजेस होतात ते. ज्याप्रमाणे भूतकाळ असतो त्यावेळी दुसरं रूप वापरलं जातं, तेच इथे दिलेलं आहे. I thought you like to learn new things असं झालेलं आहे वाक्य ते. त्याच्यानंतर 17, प्रत्येक व्यक्ती जो एकटा असतो तो एकटा असतो कारण त्याला इतरांची भीती असते. प्रत्येक व्यक्ती जो एकटा असतो तो एकटा असतो कारण त्याला इतरांची भीती असते. वाक्य बघा, आपण पहिल्यांदा एवढंच वाक्य घ्यायचं असतोपर्यंत. प्रत्येक व्यक्ती जो एकटा असतो तो एकटा असतो, हे वाक्य कसं होणार? तर every person who is alone is alone, एवढं वाक्य झालं बघा. Every person who is alone is alone. त्याच्यानंतर कारण त्याला इतरांची भीती असते नंतर करायचं. म्हणजे कारण म्हणजे काय ना, because they are afraids of others, because they are afraids of others असं हे पूर्ण वाक्य होणार. Every person who is alone is alone because they are afraids of others असं आहे ते वाक्य पूर्णपणे. म्हणजे छोटी छोटं वाक्य करायचं, कारण कशाला आपण डायरेक्टली मोठं बोलायला गेलं तर काय होतं, आपण कन्फ्यूज होतो, त्याच्यामुळे ते कट करून दिलेलं आहे. तुम्हाला एक्सप्लेनेशन कशाला देतो, कारण तुम्हाला वाक्य डीपली कळायला पाहिजे, म्हणजे कशी बनवलेली आहेत आणि कशी बनवायला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला एक्सप्लेनेशन देऊन मी सांगत आहे, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येतील. त्याच्यानंतर 18वं वाक्य, तुम्ही का विचारताय, तुम्ही का विचारताय हे वाक्य कुठलं आहे? साध्या वर्तमान काळाचं आहे, म्हणून डू वापरलेलं आहे. Do does use होतं, यू सोबत डू होतं, म्हणून why do you ask, why do you ask असा क्वेश्चन्स आलेला आहे, interrogative sentence, why do you ask. त्याच्यानंतर 19वं वाक्य, मी आता तिला सांगू शकत नाही, आता तितके सोपे नाही. मी आता तिला सांगू शकत नाही, आता तितके सोपे नाही, म्हणजे आता तितके सोपे राहिले नाही असं वाक्याचा अर्थ होतो. वाक्य ना, I can't tell her now, it's not that simple anymore. I can't tell her now, it's not that simple anymore असं वाक्य आहे ते. म्हणजे मी आता तिला सांगू शकत नाही, आता तितके सोपे नाही असं वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं वाक्य, तू किती दिवस राहिलास, तू किती दिवस राहिलास. वाक्य ना how long, लक्षात घ्या किती दिवस राहिलास म्हणून how long आलेलं आहे ते. How long did you stay, how long did you stay असं आलेलं आहे ते.
त्याच्यानंतर 21वं वाक्य, कदाचित तिच्यासाठीही तेच असेल. कदाचित तिच्यासाठीही तेच असेल. वाक्य येणार, कदाचितसाठी मे बी यूज झालेला आहे. Maybe it will be exactly the same for her. Maybe it will be exactly the same for her असं हे वाक्य आहे. म्हणजे कदाचित तिच्यासाठीही तेच असेल. आता त्याच्यासाठीही तेच असेल असतं तर हरच्या ठिकाणी चेंज होणार. म्हणजे हर आहे तिथे हिम होणार, ते त्यांच्यासाठी असतं तर देम होणार. असं म्हणजे चेंज होतं ते. जसं तुम्ही ह्याच्यामध्ये बदल करतात, कर्त्यामध्ये बदल करतात, सर्वनामामध्ये बदल करता, त्याप्रमाणे वाक्यात पण त्याचे चेंजेस दिसतात आणि होतात. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वं वाक्य बघू. निरागसता ही एक सुंदर गोष्ट आहे. निरागसता ही एक सुंदर गोष्ट आहे. आता निरागसता, निरागसता म्हणजे इनोसन्स, इनोसन्स म्हणून इनोसन्स महत्त्वाचा शब्द म्हणून तो काय केलेला आहे, कलराईज केलेला आहे. वाक्य कसं येणार? Innocence is a beautiful thing. Innocence is a beautiful thing म्हणजे निरागसता ही एक सुंदर गोष्ट आहे असं वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर 23वं वाक्य, मी माझ्या कल्पना गमावू शकत नाही. मी माझ्या कल्पना गमावू शकत नाही. वाक्य येणार, I don't want to lose my ideas. I don't want to lose my ideas म्हणजे मी काय करू शकत नाही, गमावू शकत नाही. त्याच्यानंतर 24वं वाक्य, ते वेधक आहे. ते वेधक आहे. ते वेधक आहे वाक्य येणार, That is intriguing. That is intriguing. Intriguing म्हणजे वेधक, लक्षात घ्या. अशा प्रकारे हे वाक्य आहे. आणि त्याच्यानंतर लास्ट आहे 25वं वाक्य, ते केव्हा आले ते मला कळले नाही. ते केव्हा आले ते मला कळले नाही. लक्षात घ्या, कळले नाही भूतकाळाचं वाक्य आहे, त्यामुळे काय येणार इथे? डीड होणार आणि नाही आहे म्हणून नॉट होणार. म्हणून कसं येणार? I didn't know when it came from. I didn't know when it came from. Came from म्हणजे आले, आले म्हणून कमचं केम झालेलं आहे, असं झालेलं आहे. I didn't know when it came from. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. तुम्हाला लक्षात येईल वाचल्यावर किती महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्यवस्थित वाचा. लक्षात आलं नसेल तर पुन्हा वाचा. आम्ही मोस्टली तुम्हाला जे काही महत्त्वाचे शब्द आहेत, इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत, ते काय केलेले आहेत आणि हे केले, कलराईज केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इझी पडेल, तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे त्यांच्याकडे पण लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला वाक्य पण होणार आणि त्याच व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह पण तुमचा इम्प्रूव्ह होणार, शब्द पण तुमच्या लक्षात राहतील. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्षात आलं नसेल तर पुन्हा वाचा आणि व्हिडिओ बघा. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे पण तुम्ही भेट द्या, तिथे पण आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे लिंक्ड इन अकाउंट पेज पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे आम्हाला नक्की भेट द्या, तुम्हाला तिथे पण खूप काही शिकायला मिळेल. आता आपण भेटणार आहोत तिसरा भाग घेऊन आपल्या नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.